Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आता पावसाळा सुरू झाला आहे, तर आपल्या घरात असलेली जी कडधान्य म्हणा किंवा डाळी, तर याला बऱ्याचशा वेळेस अशी कीड लागल्या जाते. अशा पॅकेटमध्ये असलं तर हमखास लागतेच. म्हणून यावरती साधे सोपे आपले घरगुती उपाय काय आहेत तेच आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर आता आपण ज्यावेळेस किराणा भरतो त्यावेळेस अशा बॅगमध्ये आपल्या ह्या डाळी किंवा कडधान्य आणली जातात. परंतु तुम्ही जर तशीच ठेवली, अगदी 5-6 दिवस जरी ठेवली तरी त्याला कीड लागू शकते. म्हणून ज्यावेळेस आपण किराणा भरतो त्याच वेळेस लगेच ही प्रोसेस तुम्ही करा, तर ह्या पावसाळ्यात तुमच्या घरात असलेल्या सगळ्या डाळी किंवा कडधान्य चांगल्या कंडिशनमध्ये राहतील. तर आता इथं मी मुगाची डाळ घेतली आहे, एका टोपलीत घ्यायची. आपल्याला गरज वाटत असेल तर तुम्ही याला चाळूनही घेऊ शकता, परंतु स्वच्छ आहे. आता काय करायचं, आपल्या घरात जे असलेलं तमालपत्र जे आपण गरम मसाल्यात वापरतो तर ते घ्यायचं. हा एक खूप बेसिक सोपा उपाय, हा बऱ्याच जणींना माहिती असेल. परंतु काय होतं, आपण एक चूक अशी करतो की ही जी तमालपत्र आहेत तर ती पूर्ण टाकल्या जातात, म्हणजे आपण ती पूर्ण टाकतो, परंतु त्याचा एवढा काही असा जास्त इफेक्ट होत नाही. म्हणून काय करायचं, कीड लागू नये म्हणून असं पूर्ण हे जे पान न टाकता त्याचे असे आपल्याला तुकडे करून टाकायचे आहेत. त्यामुळं काय होतं, त्याचा जो स्मेल असतो, त्याचा वास असतो, त्यामुळं आपल्या जे काही कडधान्य असतील किंवा डाळी असतील तर त्याला कीड लागल्या जात नाही. म्हणून बहुतांशाने आपण काय करतो की जशी पानं आहेत तशी पूर्णच्या पूर्ण टाकतो आणि परत आपल्या डाळींना कडधान्यांना कीड लागल्या जाते. परंतु इथंच आपली चूक होते. म्हणून काय करायचं की ज्यावेळेस आपण अशी तमालपत्र वापरत असू तर त्यावेळेस त्याचे असे तुकडे करून घ्यायचे. खूप छोटे करायची गरज नाही, एका पानाचे 4-5 तुकडे केलेत म्हणजे निवडताना आपल्याला ते सोपे जातील काढायला. तर असे करायचे, मिक्स करून घ्यायची. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या बरणीत भरणार आहोत तर त्यावेळेसही आपल्याला काय करायचं, बरणीच्या खाली अशीच 1-2 पाण्यांची छोटे छोटे तुकडे आपल्याला टाकून घ्यायचे आणि त्यानंतरच आपली डाळ म्हणा किंवा कडधान्य आपल्याला बरणीत भरायची. म्हणजे त्यामुळं काय होतं, खालच्या बेसवरती जास्त कीड किंवा जाळी लागण्याचे खूप जास्त चान्स असतात. म्हणून खाली आपल्याला ही पानं थोडीशी एक लेयरमध्ये ठेवून द्यायची आहेत. आणि त्यानंतर बरणी भरल्यानंतर याला तुम्ही असं एअरटाईट झाकण असेल तर फारच उत्तम. तर अशा बरणीमध्ये तुम्ही काचेची असो किंवा प्लास्टिकची असो भरून ठेवायची. आणि ह्या डाळी खरंच सांगते, पावसाळ्याच्या सीझनमध्ये काहीही खराब होत नाही. आता दुसरीकडं मी इथं सालीची मूगडाळ घेतली आहे, तर हिलाही खूप चान्सेस असतात, जी सालीच्या कुठलीही डाळी असतील तर त्या बहुतांशी कीड लागतेच. तर त्याला काय करायचं, आपली जी घरातली दालचिनी असती ती घ्यायची.
आता इथं पण आपल्याला दालचिनी अशी अखंड न टाकता तिचेही तुकडे करून टाकायचे. आता मी इथं याचे छोटे तुकडे केलेत, परंतु खरंच सांगते इतका त्याचा स्मेल जो असतो तो खूप स्ट्रॉंगली येतो आणि या स्मेलमुळं याला कीड लागत नाही किंवा ज्या काही बारीक आळ्या होतात किंवा बारीक बारीक किडे होतात, जाळी होती तर ती लागल्या जात नाही. म्हणून हे साधे सोपे आणि सगळं आपल्या घरात अवेलेबल असतं असे नैसर्गिक उपाय आहेत. तर आता इथं माझ्याकडे थोडी उडदाची डाळ होती, तर त्यातही मी हे दालचिनीचे छोटे छोटे तुकडे टाकून घेते, म्हणजे काही कीड लागण्याचा चान्सेस नाही. तर बाहेरनं असं केमिकलचं कुठली पावडर वगैरे आणण्यापेक्षा हे घरगुती उपाय तुम्ही नक्की या पावसाळ्याच्या सीझनमध्ये करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. Thank you.